नमस्कार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, ज्यांनी शिवशाहीचं पहिल्यांदा जेव्हा सरकार आलं तेव्हा शिवाजी पार्कवर जो असा भव्य शपथविधी झाला तेव्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यांच्यासमवेत माझे वडील गोपीनाथ मुंडे साहेब यांनी सुद्धा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. आणि आज एक दुःखद बातमी मला समोर आली की त्यांचा देहांत झालेला आहे. मनोहर जोशींना मी नेहमी काका म्हणायचे, आज ते आमच्यामध्ये नाहीत. त्यांच्या ईश्वर आत्म्याला शांती देवो. त्यांच्या जाण्याने एक ज्येष्ठ नेता नक्कीच हरवला आहे असं म्हणता येईल. त्यांच्या परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे. समस्त गोपीनाथ मुंडे परिवारातर्फे मी जोशी परिवाराच्या दुःखात सहभागी असल्याचे भावना व्यक्त करते आणि ईश्वर मनोहर जोशी काकांच्या आत्म्याला शांती देवो हीच प्रार्थना करते.